Mutual divorce म्हणजे काय? Mutual Divorce म्हणजे दोघंही पती पत्नीने आपापसात वेगळं होण्याचा निर्णय घेतला असेल तर न्यायालयात संमतीने दाखल केला जाणारा घटस्फोट. हा घटस्फोट हिंदू मॅरेज ॲक्ट एक हजार नऊशे पंचावन्नच्या कलम एक तीन बी अंतर्गत होतो. घटस्फोटासाठी कायदेशीर अटी. सेक्शन एक तीन बी विवाहाला किमान एक वर्ष पूर्ण झालेलं असावं. पती पत्नी किमान सहा महिने वेगळं राहत असावं. दोघांनीही घटस्फोटासाठी संमती दिली पाहिजे. कोणत्याही प्रकारचा आरोप किंवा जबरदस्ती नसावी. मुलांचं पालकत्व, संपत्ती वाटप, मेंटेनन्स यावर सहमती असावी. म्युच्युअल डिवोर्सची स्टेप बाय स्टेप कायदेशीर प्रक्रिया. स्टेप एक, पेटिशन दाखल करणे, फर्स्ट मोशन. दोघांनी मिळून कौटुंबिक न्यायालयात एक संयुक्त अर्ज, जॉईंट पेटिशन दाखल करावा लागतो. अर्जात दोघांनी घटस्फोटासाठी संमती दिली आहे हे स्पष्ट लिहिलं जातं. स्टेप दोन, कोर्ट व्हेरिफिकेशन. कोर्ट दोघांची एकत्र चौकशी करते हे पाहण्यासाठी की संमती स्वेच्छेने आहे की नाही. त्यानंतर फर्स्ट मोशन मंजूर केली जाते. स्टेप तीन, कूलिंग ऑफ पिरियड, सहा महिने. कोर्ट सहा महिने विचाराचा वेळ देते. याला कूलिंग पिरियड म्हणतात. त्या दरम्यान दोघं परत एकत्र यायचा निर्णय घेऊ शकतात. टीप: विशेष परिस्थितीत हे सहा महिने टाळता, वेव येतात. जसे सुप्रीम कोर्ट अमरदीप सिंह. स्टेप चार, सेकंड मोशन आणि फायनल हिअरिंग. सहा महिन्यानंतर दोघे परत कोर्टात उपस्थित राहतात. कोर्ट अंतिम निर्णय घेतं आणि दोघांनी समजूतपूर्वपणे वेगळं होण्याची इच्छा असल्यास घटस्फोट मंजूर करते. हरवीन कौर दोन हजार सतरा. म्युच्युअल डिवोर्स पेटिशनमध्ये काय असतं? दोघांचं पूर्ण नाव, पत्ता, वय, व्यवसाय, विवाहाची तारीख आणि ठिकाण, वेगळं राहण्याची माहिती, संमतीने विभक्त होण्याची इच्छा, मुलांचं पालकत्व कोणाकडे याबाबत सहमती, मेंटेनन्सबाबत निर्णय, कोणताही गुन्हा आरोप नसल्याची माहिती. Mutual Divorce आणि मुलं, चिल्ड्रेन्स कस्टडी. कोर्ट मुलांच्या हिताच्या दृष्टीने निर्णय घेते. दोघांनी सहमतीने ठरवलेलं पालकत्व कोर्टास मान्य असतं. संयुक्त पालकत्व, जॉईंट कस्टडी किंवा एक्सक्लुसिव्ह कस्टडी यावर दोघांचं मत महत्वाचं. मेंटेनन्स, पोटगी दोघांमध्ये सहमतीने किती पोटगी द्यायची यावर ठरवता येतं.
काही वेळेस पतीपत्नी एकमेकांपासून कोणतीही आर्थिक मागणी करत नाहीत. हा करार लेखी स्वरूपात अर्जात नमूद करणे आवश्यक असते. Mutual Divorce किती वेळ लागतो? सामान्यतः सहा ते अठरा महिने लागू शकतात, राज्य आणि कोर्टाच्या कामगिरीवर अवलंबून. कूलिंग ऑफ वेव झाल्यास एक ते दोन महिन्यात पूर्ण होऊ शकतो. Mutual Divorceचे फायदे: शांततामय प्रक्रिया, आरोप प्रत्यारोप टाळता येतात, कमी वेळ, रेग्युलर डिव्होर्सपेक्षा जलद, आर्थिकदृष्ट्या कमी खर्चिक, लांब कोर्ट केस लागत नाही, मानसिक समाधान, दोघेही सन्मानाने वेगळं होतात.